जय गजानन, जयतु संस्कृतम. वेदांतसार ग्रंथाचा अभ्यास आपण करतोय. तो करताना आपण पहिल्यांदा सगळे सिद्धांत समजून घेतले, तात्विक पातळीवर सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. पुढचा स्वाभाविक विषय आला की त्या सिद्धांताचं प्रात्यक्षिकात रूपांतर करायचं आहे. याचा अर्थ जे ऐकलं वाचलं आहे त्याचा अनुभव घ्यायचा आहे. अर्थात अनुभव ताबडतोब नाही येणार, समजून घेणे तार्किक पद्धतीने हे पहिल्यांदा झालं. अनुभूती करता काही वेळ द्यावा लागणार आहे, काही कार्य करावे लागणार आहेत. अनुष्ठान शब्द त्याच्याकरता वापरला. श्रवण, मनन, निधिध्यासन, समाधी यांचं अनुष्ठान करायला सांगितलं. अनु म्हणजे मागोमाग, स्था म्हणजे थांबणे. अनुष्ठान शब्दाचा अर्थ त्याच गोष्टीवर ठाम राहणे, याला अनुष्ठान असं म्हणतात. त्याच गोष्टीचा विचार करणे, चिंतन करणे. अर्थात जरी चिंतनाला सुरुवात केली तरी सुरुवात झाली आहे, पोचलो नाहीये, तोपर्यंत श्रद्धाच ठेवावी लागणार आहे. व्यवहारातलं उदाहरण देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल की समजा मला प्रवास करायचा आहे, नागपूरला जायचं आहे मला, मी नागपूर लिहिलेल्या गाडीत जाऊन बसलो. नागपूर लिहिलं याचा अर्थ पहिल्यांदा ते विश्वास ठेवला की ही गाडी नागपूरला जाणार आहे, तो जो चालक आहे तो मला नागपूरला नेणार आहे, हे मी गृहीत धरलेलं आहे. बसलो गाडीत जाऊन. लक्षात ठेवा, नागपूरला पोहोचेपर्यंत श्रद्धाच ठेवावी लागणार आहे की मी त्या गाडीने नागपूरला जाणार आहे. जाणार आहे हे कळलं, नागपूर हे गंतव्य आहे हे कळलं, पोचलो कुठं आहे, तो पोचण्याकरता जो मधला काळ आहे त्या काळामध्ये श्रवण, मनन, निधिध्यासन ही अत्यावश्यक गोष्ट आहे. त्याचा विचार आपल्या समोर सांगत आहेत. म्हणून पहिल्यांदा श्रवणाचा विचार सांगितला. ऐकत राहावं, सतत सतत ऐकत राहावं. ऐकण्याचा संबंधच ज्ञानाशी आहे. म्हणून किती सुंदर संस्कृती आहे तुमची माझी. श्रवण पद्धतीनेच आपल्याकडे ज्ञानाचा सगळा पारेषित होण्याचा प्रकार सांगितला यायचा. गुरु ऐकवायचे, शिष्य ऐकायचे. म्हणून जे ऐकतात त्यांचं नावच शौनक. पुराणाच्या सगळ्या ग्रंथांमध्ये आपल्याला शौनकांचा विषय येतो. शौनक शब्दाचा अर्थच आहे ऐकणारे, समजून घेणारे. ऐकण्याचा संबंध ज्ञानाशी, आणि म्हणून ज्ञानाकरता शब्दच आपल्याकडे श्रुती वापरला. किती मजेदार रचना आहे. ऐकूनच ज्ञान प्राप्त करायचं म्हणून श्रवणावर भर दिलेला आहे. कारण आजच्या काळातल्यासारखे पुस्तकं वाचणे हा प्रकार नव्हता, सोय फारशी नव्हती. गुरूंनी सांगायचं, शिष्यानी पाठ करायचं, कारण शेवटी मुखोद्गत होईल तीच विद्या खरी. म्हणून कानातून आलेली हा विषय होता, श्रुतीचा विषय सांगितला श्रवण. पण नुसतं श्रवण उपयोगाचं नाही. पंचायत दोन पद्धतीने आहे. एक, सतत श्रवण करणे शक्य नाही. गुरु 24 तास नाही बोलत राहणार आहेत. काहीतरी बोलले, सकाळी त्यांनी एक पाठ दिला, आता काय करायचं, दुसऱ्या दिवशीच्या पाठापर्यंत पहिल्या दिवशीचा जो पाठ आहे त्याचा वेगवेगळ्या पद्धतीने विचार करायचा. नुसतं श्रवण उपयोगाचं नाही. जर हा विचाराचा भाग पुढचा आला नाही तर श्रवण निरर्थक आहे. नाही तर पंचायत होते, 50-50 वेळा एक ग्रंथ ऐकतात, 50-50 वेळा तो ग्रंथ ऐकलेला असतो नाही, उपयोग काहीच होत नाही. का? कारण ऐकायचा नाहीये नुसता. एक सुंदर रचना आपल्याकडे संतांनी सांगितली, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. किती मजेदार रचना आहे, लक्षात घ्या. नामदेव महाराज म्हणतात जगात ज्ञानेश्वरी हा श्रेष्ठ ग्रंथ आहे, त्यातली एक तरी ओवी अनुभवता आली पाहिजे. नुसती वाचावी नाही, नुसती ऐकावी नाही. ऐकणे वाचणे केलंच पाहिजे, पण ऐकण्या वाचण्याच्या पलीकडे जाऊन अनुभूतीचा विषय झाला पाहिजे. आणि अनुभूतीचा विषय व्हायचा असेल तर पुढचा टप्पा आवश्यक आहे, मनन. कारण ऐकणं थोड्या वेळापुरतं आहे, ते ऐकल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा काहीतरी ऐकेपर्यंत मधल्या काळात जे ऐकलं त्याच्यावरचे अंतर्गत संस्कार झाले पाहिजे, त्याच्यावर चिंतन झालं पाहिजे. मनन शब्द आपल्यासमोर वापरला म्हणून पहिल्यांदा श्रवण, श्रवणाची परिणती मननात व्हायला पाहिजे. आणि म्हणून नंतर मननाबद्दल सांगतायत. श्रवणाचा आपण सविस्तर विचार केला, त्याच्या 6 लिंगांचा विचार केला, मग उपक्रम उपसंहारपासून उपपत्तीपर्यंतचे सगळे वेगवेगळे विषय आपण पाहिले. त्या माध्यमातून श्रवण कसं करावं हे समजून घेतलं. श्रवणाच्या पुढे काय करायचं, नुसतंच ऐकलं आणि सोडून दिलं असं नाही, त्याची परिणती जी आहे ती मननात झाली पाहिजे. आणि मग म्हणून पुढचा विषय आपल्याला सांगतात मनन. कशाला मनन म्हणतात? आपल्यासमोर त्यांनी मनन शब्दाची व्याख्या किंवा ती प्रक्रिया सांगताना सांगितलं, मननम तु श्रुतस्य अद्वितीय वस्तुनो वेदांतानुगुण युक्तिभिः अनवरत अनुचिंतनम. किती मजेदार गोष्टी आहेत, लक्षात घ्या. किती मुद्दे सांगितले समजून घ्या. एकेका मुद्द्याचा विचार करू. पहिल्यांदा सांगितलं श्रुतस्य, जे ऐकलं आहे त्याचं मनन. कशाचं करायचंय? जे ऐकलंय त्याचंच करायचंय. आपल्याच मनाने काहीतरी विचार नाही करत बसायचा. जे ऐकलं त्याचं मनन कसं करायचं आहे? श्रुतस्य अद्वितीय वस्तुनः, जी अद्वितीय वस्तू आहे म्हणजे परब्रह्म. मनन करायचंच असेल तर कशाचं? फक्त त्या परब्रह्माचं, तत्वमसी वाक्याचं, ते जे गुरु महाराजांनी सांगितलेलं वाक्य आहे त्याचंच मनन करायचंय, कारण ते ऐकलेलं आहे. जे श्रुतस्य म्हणजे उपदेश महावाक्य म्हणजे परब्रह्माशी ऐक्यत्व, त्याचं, त्या अद्वितीय वस्तूचं म्हणजे परब्रह्माचं चिंतन करायचंय, मनन करायचंय. कसं? त्यांनी फार सुंदर शब्द वापरला, वेदांतानुगुण युक्तिभिः. वेदांताला अनुगुण असणारे, वेदांतानुसार असणारे ज्या युक्ती त्यांनी आपल्याच मनाच्या नाही लावायच्या आहेत, वेदांताला योग्य असणाऱ्या, याचा अर्थ वेदांत शास्त्राला मान्य असणारे तर्क. तर्क वापरायला हरकत नाही, पण ते तर्क शास्त्र शुद्ध असले पाहिजे.
तेवढ्या दृष्टीने समजून घेण्यापुरते, इथे तर्क शब्द मी उदाहरण या अर्थाने वापरतोय, वेगवेगळ्या प्रकारे चिंतन त्याचं करायचंय, वेगवेगळ्या उदाहरणात करायचंय. एक उदाहरणच घेतो म्हणजे आपल्या लक्षात येईल नेमकं काय म्हणायचंय. आपण विचार केला होता की एकच तत्व आहे, त्या अंतिम तत्वाचा विचार करायचा, बाकीचं सगळं जे आहे ते नाशवंत आहे. हे पाहत असताना आपण एक मजेदार उदाहरण पाहिलं. कोणतं? जसं मातीपासून वेगवेगळ्या गोष्टी तयार केल्या, मातीचा घट तयार केला, मातीची फुलदाणी तयार केली, मातीचं एखादं भांडं तयार केलं, मातीची एखादी शोभेची वस्तू तयार केली, मातीचा एखादा हत्ती तयार केला, खेळणे प्रकार तयार केला, वेगवेगळ्या गोष्टी तयार केल्या. त्या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा एक भान आपल्याला असायला पाहिजे. असं आपण चिंतन केलं की त्या सगळ्यात शेवटी फक्त मातीच आहे. वरून किती जरी आकार दिसत असले, त्या नाम आणि रूप त्याचे वेगवेगळे असले, नाम म्हणजे त्या वस्तूला वेगवेगळे नाव आहे म्हणून त्याचं नाम वेगळं असलं, त्याचं रूप म्हणजे आकार वेगळा असला तरी नाम आणि रूप हे तात्कालिक आहे, काही मर्यादित काळापुरतं आहे. त्याच्या पूर्वी माती होती, त्याच्यानंतरही मातीच असणार आहे, म्हणजे माती तेवढी सत्य आहे. हे जसं उदाहरण आपण पाहिलं होतं, आपण बसल्या बसल्या चिंतन करणे म्हणजे काय, मनन करणे म्हणजे काय, तर शास्त्रकारांनी सांगितलं असं आणखीन काय विचार करता येईल, कुठल्या गोष्टीचं आपल्याला चिंतन करता येईल. आणि मग ते उदाहरण पाहायला आपण गेलो तर लक्षात येईल की असाच विचार आपल्याला सोन्याच्या दागिन्यांबद्दल करता येतो. आता याला म्हणतात वेदांतानुगुण युक्ती, वेदांतानुसार असणारी युक्ती. दुसरा उदाहरणाचा भाग आपण वापरला, दुसरा दृष्टांत वापरला, मातीच्या ऐवजी सोन्याचा विचार केला. सोन्याचे वेगवेगळे दागिने तयार केलेले आहेत. एखाद्याने बांगडी तयार केली, नाही आवडली, मोडली, नंतर पाटली केली, नाही आवडली, पुढं कडं केलं, तेही नाही आवडलं, गळ्यातलं केलं, नाना प्रकारचे दागिने घडवले. प्रत्येकाचा आकार बदलला, प्रत्येकाचं रूप बदललं, प्रत्येकाची रचना बदलली, प्रत्येकाचा उपयोग बदलला. कुठे कोणते अवयव वापरायचे दागिने याच्यानुसार त्याचा उपयोग बदलला. या अर्थाने म्हणतोय प्रत्येकाचा उपयोग बदलला. पण लक्षात घ्या, हे सगळं बदलत असताना न बदललेली गोष्ट कोणती होती? त्याचं उत्तर आहे सोनं. त्याच्यात काहीच बदल झालेला नाही. सोन्याच्या दृष्टीने आपण जेव्हा पाहाल तेव्हा सोन्याच्या दृष्टीने कोणता बदल घडलेलाच नाहीये. तसं परमात्म्याच्या दृष्टीने बदल नाहीयेत. आपल्याला जे वेगळेपण जाणवतंय तो भास आहे. हे वेगळ्या उदाहरणातून समजून घेणे आणि ही रचना जी असते ती पाहण्याची दृष्टी फार महत्वाची आहे. एक कथा मला सहज आठवली म्हणून गमतीने सांगतो. एक माणूस होता, चांगला व्यापारी होता, गडगंज घरची संपत्ती होती, घरामध्ये पारंपरिक रीतीने श्रीमंत श्रीमंती होती. त्या श्रीमंतीचा इतका मोठा आविष्कार होता की घरामध्ये एक पूजेची मूर्ती, गणपतीची सोन्याची मूर्ती होती, इतकी श्रीमंती. त्यानंतर आणखीन यांनी व्यापारात हात घातला, नवीन नवीन पद्धती वापरल्या, व्यापार आणखीन वाढत गेला, प्रचंड श्रीमंती वाढली. याला वाटलं आपल्या त्या मोरयाच्या खाली सोन्याचा मूषक असला पाहिजे, उंदीर असला पाहिजे. पैसे भरपूर होते, पंचायत नव्हती, श्रीमंती आलेली होती. त्यांनी मोरयाच्या मूर्तीच्या चौपट आकाराचा मोठा मूषक बनवला, ज्याच्यावर मोरया व्यवस्थित बसवता येईल अशा पद्धतीने बसवलं. सुंदर पूजन सुरू झालं. काही काळ गेला, काळानंतर व्यापारात गडबड झाली, प्रचंड घाटा झाला. इतका घाटा झाला, इतकी दरिद्री अवस्था येऊन पोहोचली की घरातली ती मूर्त्या सुद्धा विकायची वेळ आली. हा सोनाराकडे जाऊन पोहोचला, गणपती समोर ठेवला, ती मूषकाची मूर्ती समोर ठेवली, म्हणजे नाईलाज आहे, मोडावं लागतं. त्यांनी त्याचे वजन केले त्या दोन्ही मूर्तींचे. त्या सोनारानी गणपतीच्या मूर्तीकडे बोट दाखवून सांगितलं, त्यावेळीचे आकडे म्हणून समजून उदाहरणापुरते घ्या, याचे 1000 मिळतील, आणि मूषक दाखवला म्हणजे याचे 4000 मिळतील. तो म्हणाला, असं काय करता, गणपतीची किंमत उंदरापेक्षा कमी कशी आहे? त्याचं उत्तर त्या सोनाराने इतकं सुंदर दिलं. सोनार म्हणाला, तुला गणपती वाटत आहे, तुला उंदीर वाटत आहे, माझ्या दृष्टीने ना गणपती आहे ना उंदीर आहे, मी फक्त सोनं पाहतोय. सोनं किती आहे तेवढं मला समजतं, तो आकार काय आहे याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मी गणपती असला तरी वितळवणारच आहे आणि मूषक असला तरी वितळवणारच आहे, आणि शेवटी शिल्लक माझ्याजवळ फक्त सोनं राहणार आहे. मी विचार त्या सोन्याचा करतोय. ही जी सोनाराची दृष्टी आहे ना, ती दृष्टी अंगीकारणे, अशा दृष्टीने अभ्यास करणे, विचार करणे, याला मनन असं म्हणतात. ती रचना आपल्या समोर सांगितली. अनवर्त पुढचा शब्द वापरला, वेदांताला अनुयुक्त असले पाहिजे, वेदांतानुसार तर्क असला पाहिजे. युक्ती याचा अर्थ दृष्टांत जो आहे, वेगवेगळ्या दृष्टांताचा विचार करायचा का, वेगवेगळ्या पद्धतीने समजून घेता येतं. त्या पद्धतीने समजून घेण्यासाठी वेगवेगळ्या दृष्टांताचा विचार, पण सगळे दृष्टांत वेदांतानुसार असले पाहिजे, हा नियम सांगितला. आणि पुढे सांगितलं, असं चिंतन, अनुचिंतन जे आहे ते कसं असलं पाहिजे, अनवरत, अखंड असलं पाहिजे. कुठल्या तरी एका प्रसंगापुरतं केलं नंतर सोडून दिलं असं नाही, कारण अध्ययन ही अखंड प्रक्रिया आहे, अनवरत चालणारी प्रक्रिया आहे. म्हणून त्यांनी तो शब्द वापरला. अशा पद्धतीने जे श्रवण केलं त्याचं मनन करायचं, याचा अर्थ जे ऐकलं ते व्यवस्थित समजून घ्यायचं. दुसरी गोष्ट, ते स्वतःला लावून पाहायचं, मी असा आहे याचं चिंतन करत राहायचं. या पद्धतीने स्वतःचा विचार करत करत जे अनुचिंतन केलं जातं त्याला मनन असा शब्द वापरला. तिसरी गोष्ट सांगितली, नुसतं मनन होऊनही उपयोग नाही, पुढे झालं पाहिजे निधिध्यासन.
कारण शब्दांनी कळलं, शब्दांनी मला लक्षात आलं पुत्र म्हणजे मी नाही, शब्दांनी मला कळलं शून्य म्हणजे सुद्धा मी नाही, इथपर्यंत सगळं समजून घेतलं. पण हे चिंतन झालं, पहिले श्रवण झालं, त्याच्यावर हे समजून घेण्याकरता चिंतन झालं, पण निदिध्यासन कुठं झालं? ते निदिध्यासन म्हणजे काय ते आपल्याला पुढं सांगतायत. विजातीय देहादि प्रत्यय रहित अद्वितीय वस्तू स्वजातीय प्रत्यय प्रवाहो निदिध्यासनम. जे आपल्याला समजून घ्यायचंय ते परब्रह्मतत्व, त्या परब्रह्मतत्वाच्या विजातीय याचा अर्थ त्याच्याशिवाय असणारे, त्याला आपण नित्य म्हटलंय. मग सगळं अनित्य जे आहे ते त्याच्यासाठी विजातीय आहे. अर्थात परमात्म्यात हे भेद नसतात हे आपण पाहिलं. परमात्मा जसा आहे त्याच्या व्यतिरिक्त होणारे भास, एवढ्या अर्थाने ते समजून घ्या. परमात्म्याच्या ठिकाणी बदलच नाहीये. जसं सोन्याच्या ठिकाणी दागिन्यांमधल्या बदलाचा काहीही फरक सोन्याला पडत नाही, ते उदाहरण लक्षात ठेवा. इथं आपल्याला समजून काय घ्यायचंय की विजातीय याचा अर्थ त्या परब्रह्म तत्वाशिवाय आपल्याला जे भास होतात त्याला आपण जे सत्य मानतो त्याचा विचार, वास्तविक ते अनित्य आहे, त्या अनित्याला नित्य मानण्याची जी पंचायत त्याचा वर्णनाचा भाग आपल्या समोर करताय. म्हणून नित्य परमात्म्याच्या विजातीय याचा अर्थ अनित्य स्वरूपामध्ये जे जे प्रत्ययाला येतं त्या सगळ्या प्रत्ययांना सोडून देऊन प्रयत्न प्रत्यय रहित अशा प्रकारचे जे प्रत्यय आपल्याला येत आहेत, जाणीवा ज्या होत आहेत त्या जाणीवांनी रहित, याचा अर्थ बाकीच्या कुठल्याही जाणीवेत अडकायचं नाही, अनित्य गोष्टीत अडकायचं नाही, त्याचा विचार सांगतायत. आणि मग अद्वितीय वस्तू याचा अर्थ परब्रह्मतत्व, त्या परब्रह्माच्या बाबतीत सजातीय प्रत्यय प्रवाह, प्रत्ययाचा अर्थ विचारांचे जे प्रवाह वापरलेले आहेत, अनुभूतीचा जो विषय सांगायचा आहे, म्हणून ते विचारांचे सगळे प्रवाह कसे असले पाहिजे तर त्या अद्वितीय वस्तूच्या चिंतनाचे असले पाहिजे. जगाचं चिंतन नाही, त्या जगाच्या पतीचं चिंतन. सिद्धी याचा अर्थ व्यवहारातल्या सगळ्या गोष्टी, बुद्धी याचा अर्थ ते समजून घेणारं तत्व, त्या सिद्धीचं बुद्धीचं चिंतन सोडून सिद्धिपती बुद्धिपतीचं चिंतन, हा जो भाव आहे तो आपल्याला तिथं सांगायचा आहे. व्यवहाराचं चिंतन नाही, जगाचं चिंतन नाही, जगदीशाचं चिंतन, हा जो विषय आहे तो आपल्याला ते सांगतायत. आणि अशा प्रकारचं जे सतत त्याच वृत्तीचा प्रवाह जे चालत राहतो त्या चालत राहणाऱ्या वृत्तीच्या प्रवाहाला निधिध्यासन असं म्हटलं. श्रवण सांगितलं, मग मनन सांगितलं, आणि त्यानंतर केवळ त्याच दृष्टीने आपली चित्तवृत्ती अखंड चालत राहणे याला निधिध्यासन म्हटलं. तीनचा विचार आपल्या समोर सांगितला. अर्थात स्वाभाविक पुढे आणखीन चौथी गोष्ट जी त्यांनी सुरुवातीला सांगितली आहे त्याचं विवेचन येईल. समाधी कशी असते? दोन प्रकारची असते सांगितलं, सविकल्प समाधी, निर्विकल्प समाधी. म्हणजे काय, त्यात भेद कोणते आहेत ते समजून कसे घ्यायचे पुढच्या भागात. तोपर्यंत जयतु संस्कृतम.